आणि आता बातमी आहे नागपुरातून. नागपुरात सराफा व्यापाऱ्यावर गोळीबार झाला. एक किलो सोनं, पंधरा किलो चांदी पळवली आहे. खापरखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना. तर सराफा व्यापारी आणि त्यांचा पुतण्या दुकान बंद करून घरी जात असताना ही चोरीची घटना घडली आहे. दरोडेखोरांनी एक कोटी पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. निहारिका ज्वेलर्स दरोडा प्रकरणी खापरखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना आहे. सराफ व्यापारी आहेत प्रवीण मुसाडे, हे काल यांचे पुतण्यात काल दुकान बंद करून आपले घरी जात असताना काही दरोडेखोरांनी त्यांचा पाठलाग केला आणि त्यांच्याकडे एक कोटी पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला.
जी
या संदर्भात त्यांनी खापरखेडा पोलीस स्टेशनमध्ये संदर्भात त्यांनी माहिती सुद्धा दिली. या संदर्भात पोलीस स्टेशन या आरोपींचा शोध सुद्धा घेत आहेत.
जी जी ठीक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी तेजस.